नमस्कार, पाहूयात महत्वाची बातमी. आपुलकीने खरी दृष्टी दिली दिव्यांग राजू बंडगर. आपुलकी प्रतिष्ठानच्या कार्यालयाचे अनोखे उद्घाटन. आम्ही दोघेही अंध असून आपुलकी प्रतिष्ठानमुळे आम्हाला खऱ्या अर्थाने दृष्टी मिळाली आहे. त्यामुळे आमच्या जीवनात प्रकाश निर्माण झाला, असे कौतुक उद्गार दिव्यांग राजू बंडगर यांनी काढले. सांगोला तालुक्यात कार्यरत असलेल्या आपुलकी प्रतिष्ठान या सेवाभावी संस्थेच्या कार्यालयाचे उद्घाटन राजू बंडगर व सुरेखा बंडगर या अंध दाम्पत्याच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. त्यावेळी बंडगर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. नगर परिषद पाठीमागे गाळा नंबर 3 मध्ये सदर कार्यालयाचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. आपुलकी प्रतिष्ठान अनेक समाज उपयोगी उपक्रम राबवत आहे. शैक्षणिक साहित्य वाटप, विद्यार्थ्यांना सायकल वाटप, गरजू व निराधार महिलांना शेळी वाटप, शिलाई मशीन, पिकोफॉल मशीन, पीठगिरणी वाटप, दिव्यांगांना तीन चाकी सायकल वाटप करून आपुलकीने समाज जीवनात मानवतेचे महान कार्य केले, असे गौरवोद्गार डॉक्टर प्रभाकर माळी यांनी काढले. या प्रसंगी डॉक्टर प्राध्यापक विजय जाधव, ॲडव्होकेट गजानन भाकरे, प्राध्यापक राजेंद्र ठोंबरे, दिगंबर जगताप सर, सुरेश माळी, अस्तित्व संस्थेचे शहाजी गढेरे, मंगळवेढा येथील प्रहार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष माळी यांनी मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्यात. विशेष म्हणजे या कार्यात हार, गुच्छ, फुले, बुके, शाल, सत्कार यांना फाटा देऊन केवळ शालेयोगी वस्तूंचा स्वीकार करण्यात आलाय. प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्र यादव यांनी प्रास्ताविक व सूत्रसंचालन केले. या अनोख्या उद्घाटन सोहळ्यास शहरातील मान्यवर, पत्रकार बंधू भगिनी, समाजसेवक व महिला भगिनी व आपुलकीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.